नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये काही जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. आता ही नालायक माया मुद्दामच वेदाला बिस्किट देते आणि ती म्हणते, तुला हे बिस्किट खावं लागेल, जर काय तू बिस्किट खाल्लं नाही तर मी तुझ्या आई बाबांना संपवून टाकेल. आता इकडे बिचारी वेदा विचार करू लागत असते. वेदा म्हणते, मी माझ्या अंबिका आईला गमावून बसली, मला ह्या आईला अजिबातच गमावून चालणार नाही, मला तिच्यासाठी हे बिस्किट खावाच लागेल. असं म्हणून ती बिस्किट खाणारच. तेवढ्यात मागून तिकडून अनन्या येते. अनन्या म्हणते, वेदा बाळा काय झालं बरं, अजिबातच रडू नको तू, तुझी आई लवकरच घरी परत येईल. त्या अनन्याला असं वाटत राहतं की मीरा घरी नाहीये म्हणून वेदा रडते. आणि अनन्या पाहते बिस्किट. अनन्या म्हणते, वा बरं बिस्किट खाते तू, दे बरं मला. तेवढ्यात वेदा म्हणते, हे माझं बिस्किट आहे, मी कोणालाच देणार नाही, हे बिस्किट फक्त आणि फक्त मी खाणार. तेवढ्यात अनन्या पण बोलते, बरं बाबा तुझं बिस्किट आहे ना, तूच खा, मी तुझ्यासाठी सूप घेऊन येते. असं म्हणून अनन्या पण वेदासाठी सूप आणायला जाते. आणि आता इकडे ही वेदा ते बिस्किट खाऊन टाकते. आता इकडे दामोदर पण नर्मदाला सांगायला ते सगळं जातो. दामोदर म्हणतो नर्मदाला, तुला माहिती का मायाने काय केले, तिने वेदाला विषारी बिस्किट खाऊ घातले, तिच्याने वेदाचा आता जीव जाईल. तेवढ्यात तिथे अंबिका पण असते. अंबिकाने ते बोललेलं सगळं ऐकलेलं राहतं. आता अंबिका शंभरीने धाव घेते वेदाकडे. अंबिका फार ओरडू लागत असते, वेदा हे तुला काय झालं, तू ते बिस्किट का बरं खाल्लं? आणि तिकडून मंजिरी पण येते. मंजिरी असं दाखवते तिला काही कळत नाही असं. मंजिरी तिथे येऊन पाहते तर काय, वेदा डायरेक्ट ते बिस्किट खाऊन तिच्या तोंडातनं फेस निघालेला राहतो. वेदा तिथे खाली पडलेली राहते. ते बघून मंजिरीला पण एकदम मोठा शॉक लागतो, तिला एकदम धक्का लागतो. ती अशा विचारामध्ये पडते, हे सगळं काय झालं बरं, त्या मायाने बिस्किट का बरं तिला खाऊ घातलं. त्याच्याने मंजिरीला पण एकदम टेन्शन आलेलं राहतं. तिकडून अंबिका फार ओरडू लागत असते. अंबिका म्हणते, वेदा बाळा तुला बिस्किट खायची काय गरज होती बरं, मला एक माय तुझा पण जीव घ्यायचा प्रयत्न करते, ती कशी वागते बरं, कित्येक वेळेस तिने तुझा जीव घ्यायचा प्रयत्न केला, तू का बिस्किट खाल्लं बरं ते, त्यांना अजिबातच काही एक होणार नाही अथर्व आणि मीराला, तू हे बिस्किट का खाल्लं, ती मुद्दाम तुला घाबरवते, ती जीव घ्यायचा प्रयत्न करते, तुला कसं कळत नाही वेदा बाळा, आता मी काय करू ते तुला समजावून देऊ, मी पण काही एक करू शकत नाही. अशाने अंबिका पण फार ओरडा करू लागत असते. हे सगळं अंबिकाने मीराला सांगितल्यावरती मीरा काय करेल पुढे पण पाहणं फार इंटरेस्टिंग असणार आहे. मीरा मायाला कसा धडा शिकवेल हे पण पाहणं फारच रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, मीरा मायाला कसा धडा शिकवेल, अथर्व मायाच्या विरोधात काय स्टँड घेईल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला जपणार या मालिकेची डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.